धमक्या दिल्याचं ऐकायला मिळतं, कॉल रेकॉर्डिंग सुद्धा व्हायरल झालं.
अधिकाऱ्यामध्ये दहशत निर्माण झालेली आहे. आता आम्ही खाजगीमध्ये बऱ्याच अधिकाऱ्यांना बोलतो, त्यांचं म्हणणं आहे की बाबा आम्हाला आमदार साहेबाच्या पुढे जातात नाही. मी सुद्धा या भागाचा आमदार होतो, परंतु आम्ही त्यांना नियमाप्रमाणे काम करण्याचं सांगितलेलं आहे. वेळप्रसंगी आमचं एखादं काम नाही झालं तरी आम्ही दोन पावलं मागं सरकलो, परंतु आमदार साहेबाचं नाही झालं तर तुला बघून घेतो आणि त्याच्या कानाखाली मारतो अशा भाषा येतात. आणि निश्चित त्यामुळं लोकांनासुद्धा या गोष्टीचा कंटाळा आलेला आहे. जर आपण गावामध्ये पाहिलं असेल, रोडची सोय नाही, कुठं पाण्याची सोय नाही. हे फक्त पैसे वसूल करण्यासाठी नगर परिषद ताब्यात हवे आहे आणि या माध्यमातून त्यांना त्यांचे घरं भरायचे, जनतेची त्यांना काही गरज नाही. आणि म्हणून अशा या लोकांना वेळी जर नाही आवर घातला तर मला असं वाटतं की या कळमनुरी शहरामध्ये सुद्धा राहणं मुश्किल होईल.
नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह नेटवर्क. प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सध्या निवडणुकीची जी रणधुमाळी सुरू आहे, नगरपालिकेची निवडणुकीची जी रणधुमाळी सुरू आहे, मी हिंगोली जिल्ह्यातल्या या कळमनुरी शहरामध्ये आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जे नेते आहेत डॉक्टर संतोषजी टारफे साहेब, माजी आमदार आहेत आणि एकंदरीत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत एकंदरीत कशा पद्धतीनं तयारी सुरू आहे. नगरपालिका निवडणुकीची एकंदरीत बिगुल वाजलेला आहे आणि राजकीय वातावरण देखील तापल्याचं पाहायला मिळतं आहे. कशा पद्धतीनं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाकडून तयारी सुरू आहे, काय सांगाल, काय माहिती?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे आमची कळमनुरी नगर परिषदेसाठी जोरदार तयारी चालू आहे. पूर्णच्या पूर्णमध्ये वार्डामध्ये उमेदवार आहेत आमच्याकडे, नगराध्यक्षासाठी सक्षम उमेदवार आहे. परंतु आमचा प्रयत्न चालू आहे की महाविकास आघाडी होऊन सर्वांनी मिळून एकत्र लढावं, कारण समोर धनशक्ती आहे आणि मग या धनशक्तीला जर ताकद द्यायची असेल तर जनशक्ती एकत्र होणं आवश्यक आहे. त्या दृष्टिकोनातून आमचं महाविकास आघाडीची चर्चा आहे. आम्ही माजी मंत्री दांडेगावकर साहेब यांना समन्वयक नेमलेला आहे आणि आमचे खासदार साहेब नागेश आष्टीकर साहेब असतील, आमदार प्रज्ञा सातव असतील, यांच्या माध्यमातून जो निर्णय घेतील तो निर्णयाच्यानुसार आम्ही महाविकास आघाडी करण्याचं चालवलं आहे. नाही झाली तर आम्ही स्वबळावर सुद्धा लढण्यास तयारी आहे.
एकंदरीत आपण पाहिलं तर वंचित बहुजन आघाडीची देखील या ठिकाणी चर्चा ऐकायला मिळत होती. वंचित बहुजन आघाडी आपल्याकडे येईल का आणि कशा पद्धतीनं तडजोड केली जाईल, महाविकास आघाडीचा फॉर्म्युला कसा असेल आणि अजेंडा काय असेल?
वंचित आघाडी हे आमच्या समविचारी पक्ष आहे आणि त्यांच्या नेत्यासोबत आम्ही त्यांचे जे अध्यक्ष आहेत प्रकाशजी आंबेडकर त्यांनासुद्धा आम्ही पत्र आमच्या तिन्ही पक्षाच्या मार्फत दिलेलं आहे. इथल्या स्थानिक नेत्यासोबत आमची चर्चा झाली, इथल्या जिल्हाध्यक्षासोबत चर्चा झाली, आमची बैठकसुद्धा झाली आणि काही तडजोड होऊन आम्ही वंचित आघाडीसोबत आम्ही एकत्र बसण्यासाठी तयार आहोत.
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आपण असं या पद्धतीनं म्हणता, धनशक्तीला कशा पद्धतीनं तुम्ही सामोरे जाणार आहात, कशा पद्धतीनं महाविकास आघाडीच्या नेते एकत्रित आहेत, कशा पद्धतीनं लढा देणार आहात तुम्ही धनशक्तीच्या विरोधात?
आज कळमनुरी नगर परिषदेचा जर विचार केला तर मागच्या 5 वर्षापूर्वी शिंदे गटाचा नगराध्यक्ष होता. आज आपण गावामध्ये पाहिलं असेल, रोडची सोय नाही, कुठं पाण्याची सोय नाही. हे फक्त पैसे वसूल करण्यासाठी नगर परिषद ताब्यात हवे आहे आणि या माध्यमातून त्यांना त्यांचे घरं भरायचे, जनतेची त्यांना काही गरज नाही. आणि म्हणून अशा या लोकांना वेळी जर नाही आवर घातला तर मला असं वाटते की या कळमनुरी शहरामध्ये सुद्धा राहणं मुश्किल होईल, अशा प्रकारची परिस्थिती आहे.
मागच्या 5 वर्षामध्ये कळमनुरी शहरातला असा विकास झाला वाटतं का? कशा पद्धतीनं बघता तुम्ही याच्याकडे?
आज प्रत्येक वार्डामध्ये गेल्यानंतर लोक त्यांना विचारतात की तुम्ही 5 वर्षे होता, तुम्ही काय केलं? याच्यावरून लक्षात येते की या कळमनुरीमध्ये कुठलाही विकास झालेला नाही आणि विकास करायचा असेल तर कुठंतरी भ्रष्टाचार कमी करावा लागतो. हे लोक भ्रष्टाचाराशिवाय जगू शकत नाही आणि म्हणून कळमनुरी भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी आम्ही ताकदीने लढणार आहोत.
कुठे भ्रष्टाचार झाला वाटतं कळमनुरी शहरात?
प्रत्येक प्रत्येक कामामध्ये आज जर त्यांची क्वालिटी पाहिली कोणते काम करण्याची, त्या क्वालिटी एकही राहिली नाही. गुत्तेदाराचं भलं करायचं हा उद्देश फक्त ठेवलेला आहे.
गुत्तेदार घरचेच आहेत असा सुद्धा चर्चा ऐकायला मिळते.
100% गुत्तेदार घरचे आहेत, अधिकारी जवळचे आहेत, घरातलेच असल्यासारखे ते म्हणतील ते आणि ते अधिकारी नायकाचा अशा प्रकारचा कारभार इथं चालू आहे.
फोनवर बोलणे, तीच संबंधित रेकॉर्डिंग व्हायरल करणे, पैसे वाटतानाचे व्हिडिओ व्हायरल होताना देखील आपण पाहिले असतील. या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्याच्या नंतर त्यांना कशा पद्धतीनं तुम्ही सामना करणार आहात? पैशाचा पाऊस तर अगोदरच सुरू आहे अशा सुद्धा चर्चा ऐकायला मिळतात.
आता जे पैसे वाटवण्याचे व्हिडिओ असतात, पेशंटला देतात, नातेवाईकाला देतात. खरं म्हटलं तर आपण एखादी मदत केली तर ती या हाताची त्या हाताला कळायला पाहिजेत, अशी मदत आपण केली पाहिजे. परंतु यांचं त्याचं भांडवलीकरण चालू आहे, म्हणजे लोकांना दाखवायचं आणि त्या माध्यमातून लोकांना आकर्षित कसं करायचं अशा प्रकारचं त्याचं काम चालू आहे. परंतु लोकांना कळतं आहे की हे आपली इज्जत या चव्हाट्यावर आणण्याचं काम यांच्यामार्फत केलं जातं आहे, त्यामुळे लोक नाराज आहेत.
हिंगोली तर साड्या वाटल्या, कार्यक्रमाचं निमित्त दाखवत महिलांना साड्या वाटल्या आणि आपल्याच पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांनी साड्या जाळत निषेध व्यक्त केला.
साड्या वाटण्यासारखे काय एवढे लोक काय दुधकुळे नाहीत आणि एवढे काय त्यांना अडचण आहे. 200-300 रुपयाची साडी देऊन ते काय त्याच्यातून सिद्ध करतात? आणि तुम्हाला करायचं तर तुम्ही एक विकासाचा अजेंडा घेऊन जा ना लोकांसमोर, विकासाचा अजेंडा घ्या, आम्ही निवडून आल्यानंतर हे करतो असं सांगा ना. साड्या देऊन पैसे देऊन लोकांचं मत पळवण्याचं काम करतात आणि लोकाला दिशाभूल करण्याचं काम करतायत. आता लोक त्यांच्या दिशाभूलाला बळी पडणार नाहीत. निश्चित शिवसेना उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा त्या माध्यमातून महाविकास आघाडी असेल, यांच्या पाठीमागं भक्कमपणे आता लोक राहतील.
आपण म्हणता त्यांचे अधिकारी आहेत, अधिकाऱ्यांना तर अनेकदा धमक्या दिल्याचं ऐकायला मिळतं, कॉल रेकॉर्डिंग सुद्धा व्हायरल झालं.
अधिकाऱ्यामध्ये दहशत निर्माण झालेली आहे. आता आम्ही खाजगीमध्ये बऱ्याच अधिकाऱ्यांना बोलतो, त्यांचं म्हणणं आहे की बाबा आम्हाला आमदार साहेबाच्या पुढे जातात नाही. मी सुद्धा या भागाचा आमदार होतो, परंतु आम्ही त्यांना नियमाप्रमाणे काम करण्याचं सांगितलेलं आहे. वेळप्रसंगी आमचं एखादं काम नाही झालं तरी आम्ही दोन पावलं मागं सरकलो, परंतु आमदार साहेबाचं नाही झालं तर तुला बघून घेतो आणि त्याच्या कानाखाली मारतो अशा भाषा येतात. आणि निश्चित त्यामुळं लोकांनासुद्धा या गोष्टीचा कंटाळा आलेला आहे.
अशा धमक्यावजा कॉल रेकॉर्डिंग, पैसे वाटण्याचे व्हिडिओ जनसमुदायामध्ये कशा पद्धतीनं चर्चा आहे आणि तुम्ही कशा पद्धतीनं याच्याकडे बघता आणि मतदार राजा त्यांना स्वीकारायला वाटतं का?
जे रेकॉर्डिंग करून मदत केल्याचे त्या पाठवतात, तिकडे व्हायरल मेसेज करतात, ते फक्त त्यांचे काही लोक आहेत की ते त्यांच्या त्यांनाच ते फक्त लाईक करतात, परंतु बाकी सर्वसामान्य लोकांना त्यांच्याबद्दल थोडंही सहानुभूती नाही. कारण तुम्ही एखाद्याला मदत केलेली ही तुम्ही जर उघड करत असाल तर निश्चित हे लोकांना आवडत नाही आणि त्यामुळे लोकही त्याला लाईक करत नाहीत.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार त्यांनी जाहीर केला, स्वतः तो व्हिडिओ व्हायरल करतो काय?
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर केला, परंतु तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो कळमनुरीचा नगराध्यक्ष 100% पडणार, कारण आमदाराचं लक्ष फक्त हिंगोलीवरच आहे. त्यांचा भाऊ निवडून आणायचं, बाकी काही घेणं नाही त्यांना, कार्यकर्त्याकडे बघणारसुद्धा नाही.
एकंदरीत हे होते शिवसेनेचे नेते तथा माजी आमदार डॉक्टर संतोषजी टारफे. त्यांना हिंगोलीमध्ये लक्ष द्यायचं आहे, कळमनुरीमध्ये त्यांचं लक्ष नाही. आणि पैसे वाटण्याचे व्हिडिओ असेल, रेकॉर्डिंग असेल, अधिकाऱ्यांना धमक्या असेल, अशा प्रकारामुळे शिंदे गटाचा जो नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे तो 100% पडणार आहे, अशी खात्रीलायक माहिती देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जे पदाधिकारी आहेत, माजी आमदार आहेत डॉक्टर संतोष टारफे यांनी प्रवासी बोलताना दिलेले. माझ्या सहकारी आकाश, मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.